छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीमध्ये, शहाजी महाराजांच्या गडीच्या पवित्र प्रांगणामध्ये, आज आपल्या या पुण्यभूमीमध्ये, नाथ आश्रमाच्या या पवित्र प्रांगणामध्ये आदरणीय अक्काताई महाराज ज्यांच्या नेतृत्वात, ज्यांच्या मार्गदर्शनात प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत असलेली संगीत नवनाथ कथा आणि त्या कथेच्या निमित्तानं हा संपन्न होत असलेला सोहळा, आज काल्याचं कीर्तन कार्यक्रमाची समाप्ती आणि त्या निमित्तानं आज वेरूळच्या पुण्यभूमीतील सर्व संत महंतांचा संगम या ठिकाणी झालेला आहे. पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराजांची उपस्थिती आहे. सोबतच आदरणीय पूज्य स्वामीजी विद्या वामदेव तीर्थजी अर्थात आदरणीय टाका स्वामीजी, त्याचबरोबर आदरणीय दिव्यानंदजी महाराज आणि ज्यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम आपण करतोय ते आदरणीय अक्काताई महाराज. एकदा सर्व संत महंतांचं टाळी वाजते, पण वेरूळला न शोभणारी टाळी वाजते. जरा जोरात टाळी वाजवा. बाबाजींची उपस्थिती झाली. मी पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करतो. काल्याचं कीर्तनाचा प्रारंभ करायचा आहे, त्या अगोदर 2-5 मिनिटं बाबाजी पण आपल्या सगळ्यांना आशीर्वाद रूपे मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या
शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. अच्युत केशव विष्णुहरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव जनेश्वरः गुरु साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. सर्व आपण या नवनाथ कोणता सोहळा चालू आहे? संगीत ना, संगीत नवनाथ कथा हा सोहळा.
आपल्या सर्वांच्या श्रद्धास्थान असलेल्या अक्काबाई यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या आनंदाने हा सोहळा वेरूळ नगरीमध्ये संपन्न होत आहे. जर कळला का ते वरात करू द्या ना, कळला का थोडं शिकणार वेरूळकरांना की नाही. तुम्ही बाबाचे आणि बाबा तुमचे की नाही, काय तुम्ही बाबाचे आणि बाबा तुमचे. आणि म्हणून अतिशय आनंद बघा या सोहळ्या प्रसंगी बाबांना होत असून की या वेरूळ नगरीमध्ये जो काय आताच आमच्या विष्णूजींनी मुद्दा मांडला की नाही, जसे बाबाजींचे पुण्यतिथी सोहळा होतात की दरवर्षी, तसंच अक्काबाईंनी जो सुरू केला वार्षिक सोहळा या निमित्ताने आता हा पुढं कसा झाला पाहिजे, आपण 100 एक नाही जर टाळी वाजून आपल्याला काका करायचं. बघा जगात सर्वात गोड काय, सर्वात गोड काय जगामध्ये? बुंदी, बासुंदी, बर्फी, गुलाबजामुन नाही काय हाय, पण थोडं ते खापुरतं गोड आहे. मला सर्व जगात गोड काय आहे? गोड तुझे नाम, गोड तुझे रूप. लक्षात घ्या, सर्व जगात गोड काय आहे? गोड तुझे नाम, गोड तुझे रूप. किती गोड आहे बघा देवाचं नाव, बघा किती गोड आहे देवाचं नाव. अमृत आणि गोड नाम तुझे देवा. किती गोड देवाचं नाव, अमृत आणि गोड. म्हणून जे काही पूजन कीर्तन या ठिकाणी आपल्याला एक संधी वेरूळकरांना प्राप्त झालेली आहे. म्हणून बघा बरं कोणतरी पुण्य बघा आपल्या सर्वांच्या माता पित्यांनी केली असावी, पण हा योग अक्काबाईंच्या माध्यमातून आपल्या सर्वांना प्राप्त झाला. म्हणून आपल्या सर्वांच्या भाग्याचे जरा टाळून अभिनंदन या ठिकाणी करायचं. त्याप्रमाणे उपस्थित असलेले आपल्या वेरूळगावची शान असलेली की जे अपेक्षा बघा आपल्या बाबाजींना जे अपेक्षित बघा की सर्वांच अपेक्षित अशी गोमाते सेवा या ठिकाणी आमचे काका स्वामी मोठ्या जोमाने या ठिकाणी घडीत आहेत. आणि आपण बघा सर्वांनी त्यांना काही साथ दिली पाहिजे की लक्षात घ्या. कारण तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणजे सत्यकर्म व्हावे साह्य या उक्तीप्रमाणे. म्हणून टाका समजा टाळी त्यांचा अभिनय या ठिकाणी करूया. बरं आहे, कुठे ते बरोबर की ज्यांच्या मुखातून ही नवनाथ कथा या ठिकाणी सुरू झालेली आहे. पण आता सांगितलं की कथा कशासाठी असते? आपल्या जीवनातल्या व्यथा जाण्यासाठी लक्षात की कथा ऐकायची असते. म्हणून या नवनाथ कथेच्या माध्यमातून जो सोहळा अरुणनाथजी यांच्या मुखातून आपण ही कथा नवनाथची आपण श्रवण करतात, म्हणून त्यांचे टाळी वाजून आपण या ठिकाणी करूया. ते दोन प्रकार कोणते महाराज लोकांना ऐकून घ्या बरं का. एक प्रकार आहे नास्तिक, दुसरा प्रकार आहे समजलं ना आता किती प्रकारचे लोक आहेत, नास्तिक आणि आस्तिक. महाराज दोन प्रकारचे लोक या जगामध्ये आपल्याला आढळतात, पाहायला मिळते. आणि मग नास्तिक नेहमी काय करीत असतात?
नास्तिक नेहमी काय करत असतात? आस्तिकाला नेहमी हिनवीत, नेहमी हिनवीत असतात. काय असतात नेहमी? आस्तिका नेहमी हिनवीत असतात या नास्तिक लक्षात घ्या. अशा रीतीने बघा आमचे प्रकाश पाटील सर उपस्थित असले बरं का. आमचे मारुती आहे का मारुतीराव? याला काय करावं लागेल महिने? अग्नी संस्कार द्यावा लागेल. तेव्हा काय तयार झालं बरं का बलराम? तर काय तयार झालं? तूप. बघा, दुधात तूप आहे, दिसलं केव्हा? त्या दुधावर संस्कार काय करायला लागले बघा, दुधावर संस्कार करायला लागले. त्या दुधातून कशा दर्शन झालं आपल्याला? तुपाचं दर्शन झालं, लक्षात घ्या. तदोत ज्या जगामध्ये देव आहेत, मग दिसेल केव्हा? देव का बाजार भाजीपाला आहे का? मग दिसेल केव्हा? तपे विने, तपे विने, दिसल्या विने. असं अशा रीतीने बघा आज या नवनाथ कथेच्या निमित्ताने आपण मोठे भाग्यशाली आहात. आणि देवगाव वेरूळचा महिमा, बाबांनी का वेरूळचा महिमा काय सांगितलंय? काशीपेक्षा खूप श्रेष्ठ या भूमीचा महिमा लक्षात घ्या. किती भाग्यवान आपण, काशीपेक्षा भारी लक्षात घ्या. तर या भूमीचा महिमा काय सांगितलं जातो बाबेसारख्या सांगतोय मुखातून, काशीपेक्षाही गौबर पुण्य. बघा, या कोणते कर्म करा, पुण्यकर्म का, पुण्यकर्म केलं तर गौबर पुण्य जास्त मिळेल. मात्र उलट जर पाप केलं तर बरं का, मात्र पाप जर केलं तर गौबर पाप सुद्धा जास्त बघा भरावं लक्षात बरं का, दोन्ही मुद्दे लक्षात घ्यायचे. आणि म्हणून या नवनाथाच्या निमित्ताने आता या आपण यासाठी केला तर शेवटचा दिन गोड व्हावा की, पण आपल्याला काय करायचं, आपलं तोंडही गोड करायचंय, आपलं जीवनही गोड करायचं बरं का. विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा माझा माझा
माझा माझा माझा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
व्यस्त वेळापत्रकातून वेळात वेळ.